नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की maharashtra मध्ये कशा प्रकारे कायदा व सुव्यवस्था पायंदळी तुडवल्या जातोय. म्हणजे याचा अर्थ राज्य सरकारचं कायद्यावर सध्या नियंत्रण राहिलं नाही का? त्यामध्ये पाहायला गेलं beed जिल्ह्यामध्ये आता एक हत्या झाली, ती हत्या झाली babasahebaage यांची. त्यांची हत्या कोणी केली तर नारायण फपाळ यांनी. आणि नारायण फपाळ यांनी हत्या का केली याचं डायरेक्टली स्पष्टरित्या पोलिसांना त्यांनी तक्रार सांगितली, त्या व्यक्तींनी बलात्कार केलाय, म्हणजे त्यांच्या बायकोच्या अनैतिक संबंधातून ती हत्या झाली असं स्पष्टरित्या त्यांनी पोलिसांमध्ये सरेंडर केल्यानंतर सांगितलं आहे. पण त्यापूर्वी बघितलं असेल संतोष अण्णा देशमुख यांची जी निर्दयी हत्या करण्यात आली त्या हत्येच्या आरोपींना अजून शिक्षा का झाली नाहीये? कारण ती हत्या जर पाहिली असेल निर्घृण हत्या केली, संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येला न्याय मिळाला नाही की लगेच अशा प्रकारची दुसरी हत्या झाली. याचा अर्थ काय की लोकांना कायद्याचा धाक राहिला नाही का लोकांना कायद्यावर विश्वास नाहीये? जर कदाचित नारायण फपाळ यांनी पोलिसांमध्ये तक्रार केली असतं तर तो पोलिसांनी त्याच्या विरोधात कशा प्रकारे गुन्हा नोंद केला असता आणि त्या व्यक्तीला खरंच अटक केला असतं का, याचा विश्वास त्या नारायण फपाळला आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न. म्हणून राज्य सरकारने कायदा व सुव्यवस्था चांगल्या प्रकारे नियंत्रणात ठेवला पाहिजे, जेणेकरून लोकांना त्याचा धाक राहिला पाहिजे. आणि लोकांना धाक तेव्हाच राहतो जेव्हा कायदा सर्वांसाठी सारखा असतो. एखाद्या व्यक्तीची हत्या होतीये आणि अजून सुद्धा त्या आरोपींना शिक्षा होत नाहीये, एवढी दिरंगाई का लागते याचा सुद्धा राज्य सरकारने विचार करावा. ज्या व्यक्तीच्या विरोधात पुरावे आहेत, पुरावे सादर केल्यानंतर सुद्धा एवढा वेळ का लागतोय याचा सुद्धा राज्य सरकारने विचार करायला हवा. आणि अशा प्रकारच्या हत्या रोखण्यासाठी राज्य सरकारने कायदा व सुव्यवस्था कडेकोट बंदोबस्त लावला पाहिजे, नाहीतर असा दिवसा ढवळ्या लोक हत्या करतील आणि कायद्यावरचा विश्वास उडेल. म्हणून कायद्यावरचा विश्वास लोकांमध्ये निर्माण करायचा असेल तर प्रत्येक व्यक्तीसाठी कायदा सारखा झाला पाहिजे, जेणेकरून एखाद्या व्यक्तीनं गुन्हा केला असेल तर त्या व्यक्तीला अटक झाली पाहिजे. नाहीतर काय होतंय, एखाद्या पैसावाला असेल त्याला अटक उशिरा होते, एखादा पैसावाला नसेल त्याला अटक लवकर होते. असा कायदा का लोकांमधला हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. लोकांनी सुद्धा या कायद्याची पालन केलं पाहिजे, कारण कायदा सुव्यवस्था पालन करणं हे आपली जबाबदारी पण आहे आणि कर्तव्य सुद्धा आहे. आणि राज्य सरकारने त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीसाठी न्याय मिळवून देणं सुद्धा राज्य सरकारची जबाबदारी आहे. दोन्ही बाजूंना सुद्धा लोक असो की राज्य सरकार, दोघांनी सुद्धा कायद्यांचं पालन केलं पाहिजे. कायद्याचं पालन करण्यासाठी लोकांनी सुद्धा पुढे आलं पाहिजे, पोलिसांमध्ये तक्रार केली पाहिजे आणि पोलिसांनी सुद्धा त्या तक्रारीचे नोंद घेऊन त्या गुन्ह्याची तपास केला पाहिजे, तेव्हाच लोकांना त्यामध्ये विश्वास निर्माण होईल. म्हणून कायदा व सुव्यवस्था पायंदळी न तुडवता प्रत्येक व्यक्तीनं त्या कायद्याचं पालन केलं पाहिजे आणि राज्य सरकारने ते त्या कायद्याची कठोरपणे अंमलबजावणी सुद्धा केली पाहिजे. कारण संतोष अण्णा देशमुख यांच्या आरोपींना अजून शिक्षा झाली नाही याचं एकमेव कारण काय असू शकतं हे राज्य सरकारने ओळखायला पाहिजे. कारण त्यांच्या विरोधात अनेक प्रकारे पुरावे सादर केले जातात, तरी सुद्धा एवढा वेळ का लागतोय? आणि याच्या पलीकडे परिणाम काय दिसून आला तर दिवसा ढवळ्या हत्या करण्यात आली, कोयत्याने हत्या केली, कोयत्याने वार केले आणि भर रस्त्यामध्ये त्या babasahebaage यांची हत्या केली. नारायण फपाळे यांनी डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगितलं की त्या व्यक्तीची हत्या त्यांनी केली म्हणून. याचं कारण सुद्धा त्यांनी सांगितलं, अनैतिक संबंधातून त्यांनी हत्या केली म्हणून. पण या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख यांची या लोकांनी निर्दयी हत्या केली, त्याचा पाठपुरावा राज्य सरकारने करावा. या व्हिडिओच्या मार्फत हेच तुम्हाला सांगायचंय. इथून पुढच्या हत्या रोखण्यासाठी कायद्यावर नियंत्रण सुद्धा प्रत्येक व्यक्तीचं असलं पाहिजे, कायद्याचं पालन सुद्धा प्रत्येक व्यक्तीनं केलं पाहिजे. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.